तुम्हाला माहिती आहे का भारताचे राष्ट्रपती मतदान कसे करतात आणि कुठे करतात? त्यांच्यासाठी वेगळी व्यवस्था आहे की आणखी काही नियम आहे? या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला माहिती नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मतदानाचा अधिकार भारतीय राज्यघटनेनुसार अठरा वर्षावरील देशातील प्रत्येक नागरिकाला आहे. राष्ट्रपती, पंतप्रधान, गृहमंत्री, राज्याचे मुख्यमंत्रीसह सर्व मंत्री मतदान केंद्रांवर मतदान करण्यासाठी जातात तेव्हा त्यांना सुरक्षा आणि प्राधान्य दिले जाते. महामहिम द्रौपदी मुर्मू या ओडिसाच्या रहिवासी आहेत. त्यामुळे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू कोणत्या लोकसभा मतदारसंघातून मतदान करणार हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. महामहिम द्रौपदी मुर्मू या ओडिसाच्या रहिवासी असल्या तरी देशाच्या राष्ट्रपती पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर त्यांचा पत्ता बदललेला आहे. आता त्यांचा पत्ता राष्ट्रपती भवन आहे. नुकताच दिल्लीचे मुख्य निवडणूक अधिकारी यांनी महामहिम यांची भेट घेऊन त्यांचे नवीन मतदार ओळखपत्र दिले. राजधानी दिल्लीत सात लोकसभा मतदारसंघ आहे, ज्यामध्ये नवी दिल्ली, चांदणी चौक, पूर्व दिल्ली, उत्तर पूर्व दिल्ली, उत्तर पश्चिम दिल्ली, पश्चिम दिल्ली आणि दक्षिण दिल्लीचा समावेश आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यापैकी कोणत्या लोकसभा मतदारसंघाच्या मतदान केंद्रावर मतदान करणार हे बघावं लागेल. राष्ट्रपती आपल्या मतदानाचा अधिकार बजावतील का हेही बघावे लागेल. त्याचे कारण म्हणजे यापूर्वी अनेक राष्ट्रपतींनी आपले मतदानाचा अधिकार बजावला नव्हता, कारण निपक्ष राहण्यासाठी त्यांनी आपला मतदानाचा वापर केला नव्हता. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.